तर नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आहे आमच्या शिवांचा शाळेचा पहिला दिवस. म्हणजे शिवान जायचा इथे अंगणवाडीत जायचा आणि आता प्ले ग्रुपला जाणार आहे. तर आज त्याच्या शाळेचा पहिला दिवस आहे. तर आजची ही व्हिडिओ शिवांच्या शाळेची असेल. कशी तयारी करतोय काय, तर दाखवण्याचा थोडा प्रयत्न करतो. तर चला जाऊया. बघा मंडळी, इकडे शिवांची शाळेची तयारी चालू आहे, शाळेत जायची. तर कपडे वगैरे घालतोय,
सल्यूट सल्यूट कर.
कपडे वगैरे घालतोय स्कूलचे. इकडे हे बघा, खुश आहे शाळेत जायला.
जाणार ना बाबू स्कूलला?
आणि शिवांची त्रिशा दीदी पण आहे त्या स्कूलला. दोघ जण मजा करणार ना स्कूलला, हा ना. अजून इकडे शिवांचे सर्व बॅग, बॉटल, टिफिन सर्व रेडी आहे. हे का तयारी, स्कूलची तयारी जोरात चालू आहे. शाळेचा स्कूलचाच पहिला दिवस आहे. हो, स्कूलचाच पहिला दिवस आहे.
माझ्याकडे बघ ना.
इकडे शिवांश रेडी झालाय स्कूलला यायला, बॅग बिग लावून.
तनु बॅग घेतलीस का तुझी?
हे बघा, बॉटल आहे. हा चला, बघा इकडे निघालाय शिवांश स्कूलला जायला.
पप्पा पण येतात, आपण पप्पाच्या पाया पडून
इकडे आणि सोडायला बघा माणसं किती. म्हणजे ॲक्च्युली स्कूलला पप्पा सोडायला जाणार, त्याच्यामुळे त्यांना दाखवायचे स्कूल कुठे आहे, काय आहे ते. बघा मंडळी, हे शिवांची शाळा आहे, चिल्ड्रन कॉम्प्लेक्स. इकडे स्कूल आहे. आणि बघा इकडे सर्व छोटी छोटी मुलं आलेत, पेरेंट्स आहेत. इकडे हा गेट आहे इकडून जायला. बघा इकडे त्रिशा पण आहे आणि इकडे शिवांश. हे बघा, आणि इकडे स्कूल आहे. बघा, इकडे अशी लाईन लागले स्कूलला जायला. हे बघा, स्कूलला.
स्कूलचा फर्स्ट डे शिवांचा आणि इकडे त्रिशा पण आहे. बघा इकडे स्कूलला बसवलंय. इकडे असा पुढे गार्डन वगैरे आहे. बघा असा स्कूल आहे इकडे आणि तिकडे बघा तसा तिकडे गार्डन आहे. लहान मुलांसाठी गार्डन पण आहे. हे बघा इकडे असं आणि इकडे असं गार्डन आहे लहान मुलांना खेळायला. तर हे बघा असा खेळायसाठी असे घर वगैरे आहेत, घसरगुंडी वगैरे आहे, गार्डन टाईप मस्त. हे बघा असा झुला बिला पण आहे. घर बघा किती मस्त छान छान बनवले. हे बघा स्कूल आता सुटले, तर आज फर्स्ट डे होता म्हणून एकच तास होता, सुट्टी झाली आहे. बघा स्कूलचा फर्स्ट डे आणि आलाय इकडे. दीदी पण आले. आवडली स्कूल? हा आवडली स्कूल तुला? शिवांश तुला स्कूल आवडली? हा ना. तर बघा दोघं पण मस्त खुश झालेत.
हा, त्याला इथनं दाखवलं ना नाही.
हे बघ, दोघं पण खुश झालेत.
ये शिव त्या साईडून करा ना.
शिवांश हाय. हे बघ. तर बघा स्कूलचा पहिलाच दिवस आणि <laughs> इकडे खेळतोय शिवांश. हे बघा सर्व चिल्लर पिल्लर पार्टी आहे इकडे.
तर बघा इकडे शिवांश घसरगुंडीवर खेळतोय, मजा करतोय. स्कूलचा पहिलाच दिवस आहे आणि असं खेळायला भेटलं तर अजून मजा करणार तो. त्याला असाच घसरगुंडी वगैरे लय आवडते. शिवांश आणि त्रिशा दीदी, त्रिशा आता त्रिशा दीदी, दोघांची मजा चालू आहे.
हळू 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 हळू.
हे बघा इकडे प्रतीक्षा आणि विधी दोघी जणी खास मैत्रिणी आहेत, स्कूल फ्रेंड आहेत ते पण. हे पण दोघी स्कूल फ्रेंड आणि हे पण स्कूल फ्रेंड. अरे बघा इकडे झुल्यावर बसलेत दोघं जण.
हलत पण नाही. एवढी जोरजोरात नको हलू.
नहीं घर पे नहीं मामा, युनिफॉर्म नहीं लाई.
आज जा रही.
तर हे बघा आता झुल्यावर बसले.
बाबा असले तर बाबा इथं बसायचा.
नमस्कार मंडळी, आत्ताच घरी आलो आणि आज शिवांचा शाळेचा पहिला दिवस होता. तर आजची ही व्हिडिओ शिवांच्या शाळेची होती, म्हणजे स्कूलची होती, फर्स्ट डेचं. तर आजची व्हिडिओ कशी आवडली ती नक्की आवर्जून सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करा, शेअर करा. तर चला बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला.